आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज. अमित शहा यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी. सामाजिक संघटनांचे व राजकीय पक्षांची निवेदनाद्वारे मागणी. भारतातील सर्व जाती, धर्म, पंथांच्या लोकांना एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान अर्पण करून समता, बंधुत्व, स्वतंत्र व धार्मिक अधिकार घटनेचे शिल्पकार घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहाल केले आणि त्या संविधानाच्या आधारे लोकशाहीमुळे आज भारत देशाचे गृहमंत्री असलेले नुकतेच भारताच्या सर्वोच्च सभागृह संसद भवन इथं देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व पुरोगामी फुले शाहू आंबेडकर विचारधारेला मानणाऱ्या बहुजन समाजाच्या भावना दुखावल्यात. याचा निषेध करून गृहमंत्री अमित शहा यांची पदावरून तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी. तसेच बीड जिल्ह्यातील तालुका केज मोजा मस्साजोग येथील कर्तव्यदक्ष सरपंच संतोष देशमुख यांची सूडबुद्धीनं निर्घृण हत्या करण्यात आली. त्यांच्या आरोपीला अद्यापपर्यंत अटक झाली नसल्यामुळे त्या आरोपीला तात्काळ अटक करून हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवण्यात यावे व संतोष देशमुख यांच्या परिवाराला शासनानं पन्नास लाखांची मदत करून सहकार्य करावे अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सौंदर्यकरण सहनियंत्रण समिती पुसद, संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्य पुसद, भीमशक्ती सामाजिक संघटना पुसद, एमआयएम राजकीय पक्ष पुसद व भीम आर्मी सामाजिक संघटना पुसद यांच्या वतीनं उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी पुसद यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती भारत सरकार नवी दिल्ली यांना देण्यात आले. या विषयाची तात्काळ दखल घेऊन अमित शहा यांनी माफी मागून त्यांची हकालपट्टी करण्यात यावी व कर्तव्यदक्ष सरपंच संतोष देशमुख यांना न्याय देण्यात यावा अशा विषयाचं निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनावर विठ्ठल खडसे, सुधीर देशमुख, लक्ष्मण कांबळे, बाबाराव उबाळे, बाळासाहेब वाठोरे, ज्ञानदेव बांडे, दिनेश सावळे, संतोष अंभोरे, अशोक भालेराव, बाबुराव पाईकराव, गजानन इंगोले, मोहम्मद अझीम, गणपत वटकर, भास्कर बनसोड, प्रकाश धुळे, राजेंद्र नाईक, सतीश इंगोले, दिनेश खांडेकर, विशाल पडघणे, विजय बाबर, अंबादास वानखडे, नितेश खंदारे इत्यादी पदाधिकारी यांच्या सह्या आहेत. इंडिया न्यूज आर सेवनसाठी सोहेल चव्हाण.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसद भवनामध्ये जे बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय निंदनीय वक्तव्य आहे. त्याचा आम्ही सामूहिक निषेध करत आहोत.
कारण ज्या महा मानवाने आपल्या पूर्ण देशाला घटना देऊन समानता, न्याय, बंधुता हे निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु हे सरकार अतिशय जातीयवादी सरकार आहे आणि त्यांना असे वक्तव्य करून भारतामध्ये दुफळी निर्माण करायची आहे आणि जाती जातीमध्ये कसे भांडणं लागतील असा त्यांचा हा मानस दिसत आहे. म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. तसेच मस्साजोग येथील संतोष देशमुख या सरपंचास, जे संविधानिक पद आहे त्या अशा सरपंचास तेथील काही गुंडांनी मारहाण केली आणि त्यांचा आजपर्यंत त्या मारे काही मारेकरूंचा शोधसुद्धा लागला नाही. म्हणजे हे सरकार किती निष्क्रिय आहे हे आपल्याला इथून दिसून येते. त्या या घटनेचा सुद्धा आम्ही सर्व संघटनेच्या तर्फे निषेध करतो आणि त्यांच्या त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा व पन्नास लाखाची आर्थिक मदत देशमुख कुटुंबाला मिळावी अशी मी एक विनंती करतो आणि अशा प्रकारे मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय फुले, जय बिरसा. आज देशाचे महामहिम राष्ट्रपती यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सौंदर्यीकरण सहनियमन नियंत्रण समिती, संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्य पुसद, भीमशक्ती संघटना, एम I am पक्ष आणि भीम आर्मी या सामाजिक संघटनेच्या वतीने भारताच्या सर्वोच्च संसदेत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे वक्तव्य करून घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे अपमानकारक शब्द बो बोलून त्यांचा अपमान केलेला आहे, त्या अपमानाचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. अशा तडीपार गुंडाला या देशाचा लोकशाही आणि संविधानाने दिलेला अधिकार ते आज बेजबाबदारपणे या पदाचा दुरुपयोग करत आहेत आणि बेजबाबदारपणे वक्तव्य करत आहे. या वक्तव्यामुळे संपूर्ण देशात फुले शाहू आंबेडकर जनतेमध्ये एक संतापाची लाट आलेली आहे. यामुळे आम्ही सर्व राजकीय आणि सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांच्या पदाचे राजीनाम्याची आणि हकालपट्टीची मागणी करतो. तसेच मस्साजोग केस, तालुका केज, जिल्हा बीड येथे संजय देशमुख, संतोष देशमुख या संविधानिक आणि कार्यतत्पर सरपंच याचा काही गावगुंडांनी निर्घृणपणे खून केलेला आहे आणि अद्यापर्यंत त्यांना अटक झालेली नाही. त्यांना त्वरित अटक करून त्यांचा जलदगती न्यायालयात खटला चालविण्यात यावे आणि संतोष देशमुख यांच्या परिवाराला शासनाने पन्नास लाखाची मदत करावी अशी मागणी जे आम्ही या माननीय उपविभागीय अधिकारी पुसद यांच्यामार्फत राष्ट्रपती भारत सरकार नवी दिल्ली यांना निवेदन देऊन मागणी केलेली आहे आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि थांबतो. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय फुले, जय बिरसा.